नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण बटाट्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. बटाट्याची भाजी ही फक्त भाजी नाही आहे, तर हे एक इमोशन आहे. म्हणजे लहान असताना तर मला आठवतंय, कुठे शाळेची सहल गेली तर डब्यामध्ये काय तर बटाट्याची भाजी आणि पोळी. तेव्हा हे काय असले पराठे बिराठे नसायचे. बटाट्याची भाजी पोळी दशमी किंवा फार फार तर आईला वेळ असेल तर तिखटपुरी, म्हणजे तुमचं नशीब चांगलं असेल तर तिखटपुरी, हे ठरलेले पदार्थ असायचे. आता तुम्हाला येत असेल तर नका बघू, कोणी सांगितलं नका बघू, तुमच्याकडे ऑप्शन आहे, नसेल तुम्हाला बघायची रेसिपी नका बघू. पण आज आपण हे दोन पद्धतीने करणार आहोत. एक म्हणजे कांदा लसूण विरहित, जी नैवेद्याला आपण वापरू शकतो, आणि दुसरी म्हणजे रेग्युलर बटाट्याची भाजी. पण ही करतानाही खूप साऱ्या टिप्स आहेत. जरी तुम्हाला असं वाटलं की ही आम्हाला येते, पण तो बटाट्याच्या भाजीचा परफेक्ट पोत आहे, त्याची ती चव आहे, ती येण्यासाठी बटाटा कसा शिजवायचा यावर त्याची चव अवलंबून असते. तर तिथूनच आपण सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे बटाटे घेतलेत. ही बटाट्यावर जी माती असते ना, ही माती सगळी काढून घ्यायची, हे अगदी गरजेचं आहे. बटाटे स्वच्छ धुवून झाले. आता पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाटे धुवून झाले की पा-, खूप पाण्यामध्ये बटाटा कधीच शिजवायचा नाही. पचपचीत काय होतं ना, ते बटाट्याची मूळ चव नसते आणि तो चवीला एकदम पानचट लागतो. त्यामुळे शक्यतो बटाटा शिजवत असताना कमीत कमी कुकरमध्ये किंवा डब्यामध्ये पाण्याचा वापर करायचा. आता इथे बघा, अगदी अर्धा इंचच पाणी आहे, खूप नाही. आता हे बटाटे खूप मोठे आहेत, हे एकसारखे शिजले गेले पाहिजेत, म्हणून मग हे मध्यभागी असे कट करते. पण हे ठेवताना शिजवायला खालची बाजू खाली, म्हणजे ही आपण चिरलेली बाजू वर ठेवायची, त्याचा पाण्याशी संपर्क नाही झाला पाहिजे. झाकण लावूयात. चला आता बटाटा आहे ना शिजवून घेऊयात. गॅस सुरू करायचा आणि मध्यम आचेवर वाफेवर देखील पंधरा मिनिटात शिजतात. जर शिट्ट्या काढायच्या असतील तर मग तीन चार शिट्ट्यामध्ये सहज शिजतात. चला बटाट्याची भाजी आहे ना कांदा लसूण विरहित करायची आहे, तर त्यासाठी तीन, अ, हिरव्या मिरच्या घ्यायच्या, आल्याचा तुकडा यामध्ये घालायचा, झाकण लावायचं आणि याचा ठेचा तयार करूया. वा, चला हा ठेचा मस्त तयार आहे. हा आता काढायचा. आलं मिरचीचा ठेचा तयार आहे. आता पुढचा ठेचा करू ज्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. तर त्यासाठी लसूण घ्यायचा, तीन चार लसूण पाकळ्या, दोन तीन मिरच्या आणि आल्याचा तुकडा, हे देखील मिसळून घेऊयात.
चला आता तुम्ही म्हणाल फोडणीमध्ये आम्ही मिरची घालतो, फोडणीमध्ये एक मिरची मी घालणार आहे, पण या प्रकारे केलेल्या बटाट्याची भाजीची चव देखील अफलातून लागते. म्हणजे थोडी ठेच्यामध्ये घालायची आणि एखादी मिरची फोडणीमध्ये, कमाल लागते. आता हे बघा, हा ठेचा पण तयार आहे. बटाटे छानपैकी शिजवून घेतलेत बघा. आता हे काढायचे आणि बाजूला ठेवूयात. बटाटे ना, ही पण एक महत्त्वाची टीप आहे, यामध्ये घालताना असे खूप वातड नको व्हायला, रूम टेम्परेचर वालेत, एकदम थंड झालेत, कारण यामध्ये थोडी गरम गरम वाफ असताना जर फोडणीत टाकले ना त्याची चव आणखी कमाल लागते. आता पटकन साल काढून घेते. हलकेसे गरम आहेत हा बटाटे, पूर्ण थंड नाही झालेले. एक फोडून दाखवते, हे बघा, हलकीशी वाफ दिसेल तुम्हाला. बटाटे सोलून झालेत. आता भाजीला फोडणी घालूयात. तर एक चमचा तेल तव्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलं होतं, यामध्ये अर्थातच मोहरी. हा तवा ना मध्ये जरा उथळ आहे, त्यामुळे तेल असं कडेला जातं. चला तेल मी मध्यभागी घेते. बघा मोहरी छान तडतडायला लागली की यावर जिरं घालायचं. जिरंही मस्त फुलवून घ्यायचं. बघा, फोडणी अशी आहे ना खमंग बसली पाहिजे. आता हिंग, काही लोक नैवेद्याला हिंग देखील नाही घालत, नाही घातलं तरी काही हरकत नाही. ठेचा आलं आणि मिरचीचा, त्याचसोबत थोडीशी बारीक चिरलेली मिरची देखील घालायची, चव छान येते या कॉम्बिनेशनची. आणि कढीपत्ता. काय खमंग फोडणी बसलीये, वा वा वा. आता जस्ट मंद आचेवर अगदी मिनिटभर हे परतून घ्यायचंय. मंद आचेवर अगदी मिनिटभर परतलंय, मस्त आहे ना मिरचीचा ठसका आणि त्याचा सुवास इतका छान दरवळतोय. आणि जेव्हा अशी फोडणी असते ना तेव्हा मोहरी तडतडली की गॅस मंद आचेवर करायचा, नाहीतर फोडणी करपते. आता यामध्ये हळद, हळद नंतर घालायची, नाहीतर त्याचा रंग बदलतो हळदीचा आणि काळपट रंग येतो मग भाजीला. हळदीच्या फोडणीवर कायम थोडा लिंबाचा रस पिळायचा, याने ना हळदीचा रंग छान खुलून येतो. आता यामध्ये बटाटा घालायचा. तुम्हाला हवा तर चिरून घाला, पण मला शक्यतो बटाट्याच्या भाजीला असा हाताने फोडून घातलेला बटाटाच आवडतो. आणि खाली थोडा बाजूला करते, थोडी कोथिंबीर पण घालते फोडणीत, त्याची चव आणि स्वाद छान उतरतो. म्हणजे बटाटा घालतोय तोवर कोथिंबीरही छान शिजली जाईल. कांद्याच्या बटाट्याच्या भाजीपेक्षा ना ही या पद्धतीने केलेली बटाट्याची भाजी, सुकी भाजी जास्त खमंग लागते. आता हा बटाटा फोडून यामध्ये घातला की यावर चवीपुरतं मीठ छान मिसळून घ्यायचं.
बघा काय सुरेख रंग आलाय. काही फोडी जर मोठ्या वाटल्या तर त्या अशा फोडून पण घेतल्या तरी काही हरकत नाही. आता झाकण ठेवूयात आणि अगदी मंद आचेवर मस्त एक वाफ काढून घेऊया. मंद आचेवर अगदी पाच मिनिटं हा बटाटा वाफवून घेतला. वाह, बहारदार काय सुरेख दिसते ही भाजी बघा. आता यामध्ये कोथिंबीर घातलीच आहे आपण फोडणीत, पण थोडीशी वरण देखील घालते. वा वा वा, मस्त. आता कांद्याची batata bhaji करूयात. आता पुढे कांद्याची batata bhaji करण्यासाठी देखील पळीभर तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. सगळ्यात आधी मोहरी. तवा मध्यभागी उथळ आहे त्यामुळे तेल बाजूला जातं. चला, मोहरी छान फुटायला सुरुवात झाली, याचा अर्थ फोडणी खमंग बसली. आता यामध्ये घालूयात जिरं. जिरं हे छान फुललं पाहिजे. मोहरी फुटली, जिरं फुललं की यामध्ये हिंग, कढीपत्ता, थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या मिसळून घेऊयात. मोहरी एकदा फुटली ना की गॅस मंद आचेवर करायचा, म्हणजे पुढचे आपले जे पदार्थ आपण त्यामध्ये घालतो ते करपत नाहीत. बेसिकच फोडणी आहे, पण काय कमाल सुवास दरवळतो. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा मिसळून घ्यायचा. कांद्यावर थोडंसं मीठ, म्हणजे कांदा पटकन शिजला जातो. आता कांद्याचं प्रमाण कसं घ्यायचं, मध्यम आकाराचा एक बटाटा असेल तर मध्यम आकाराचा एक कांदा, एक कांदा एक बटाट्याला एक कांदा. कांदा छान परतून झाला. हे बघा, हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. आता यामध्ये हा आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा जो आपण तयार केला होता हा घालायचा. हळद देखील या स्टेजला घालायची. थोडंसं हळदीवर लिंबू पिळायचं, म्हणजे हळदीचा रंग उठावदार दिसतो. आता हे मिसळून घेऊयात. काय मस्त सुवास दरवळतोय, वा वा वा. आता कमीत कमी दोन मिनिटं तरी हा ठेचा छान भाजून घ्यायचा. बेसिकच फोडणी आहे पण इतका कमाल सुवास दरवळतोय ना. आणि या पद्धतीने केलं ना तुम्हाला आलं लसूण मिरची ठेच्याचा वेगळा असा छान सुगंध दरवळल्याचा बा जाणीव होईल, हळदीचा छान सुगंध वेगळा दरवळतोय याची जाणीव होईल. आह, कमाल. मसाल्याला बघा काय सुंदर रंग आलाय. दोन मिनिटं झालेले आहेत. आता या फोडणीमध्ये देखील थोडीशी कोथिंबीर घालते, म्हणजे त्याचा स्वाद खरंच त्या भाजीत खूप छान उतरतो आणि दिसायलाही खूप छान दिसतं आहे. शिजवायची गरज नाही आहे, नुसती मिसळून घ्यायची फोडणीत कोथिंबीर. आता यामध्ये हा उकडलेला बटाटा आणि जसं मी आधी पण सांगितलं तुम्हाला हवं तर चिरून घ्या, पण मी असं हातानेच फोडी करून घालते, त्याची चव छान लागते असं फोडी केलेल्या बटाट्याची.
वा, आता यावर चवीपुरतं घालायचं मीठ, घ्यायचं मिसळून. वा, काय सुंदर रंग आलाय, सुवास तर एवढा कमाल दरवळतोय या भाजीचा. झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर पाच मिनिटं एक वाफ काढून घेऊयात. मस्त वाफवून घेतली बटाट्याची भाजी. वा वा वा, बघा काय सुंदर दिसते, रंग काय कमाल आलाय, काय छान वाफवून झाली आहे. आह, आता कोथिंबीर जरी फोडणीत घातली असली तरी थोडी वरण देखील घालूयात. कमाल. आता तुम्हाला लागलं तर यामध्ये चिमूटभर साखर घ्या, पण काय होतं ना, बटाटा ऑलरेडी गुळमट असतो किंवा हलकासा गोडसर असतो, म्हणून मी शक्यतो बटाट्याच्या भाजीमध्ये साखर नाही घालत, पण तुम्हाला आवडत असेल तर जरूर घाला. तर अशा या दोन पद्धतीने आपण बटाट्याच्या सुक्या भाज्या केल्यात, कांदा लसूण न घालता आणि एक कांदा घालून. तुम्ही कशी करता बटाट्याची साधी भाजी कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.